पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्व देशामध्ये फुलेप्रेमींचा क्रांती केलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजासाठी सामाजिक कार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलांच्या शिक्षणाचं कार्य त्यांचं अतिशय, बाल संगोपन आहे, विधवा संगोपन आहे किंवा सती प्रथा आहे किंवा जाती प्रथा आहे, या सर्व मोडून एक सर्व समाजासाठी सर्व सामाजिक समता, एक एकता आणि विकास करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेलं आहे. आणि अशा जय ज्योती जय क्रांती. मी शंकरराव लिंगे. आज सोलापूर जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो पुतळा आहे तो पुतळा तेलंगणा राज्यामध्ये संगारेड्डी जिल्ह्यात तेलाराम गावामध्ये एका जमावाने हा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. त्याबद्दल आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि हा जाहीर निषेधाचा निवेदन आम्ही आज कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि हे निवेदन कलेक्टर सोलापूर जिल्हा यांच्या मार्फत माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, माननीय अमित शहा गृहमंत्री भारत सरकार, त्याचबरोबर महा आपल्या तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री, तेलंगणा राज्याचे गृहमंत्री आणि मानवाधिकार यांना, त्याचबरोबर आपल्या इतर मागासवर्गीय आयोग आणि एस सी एस टी अनुसूचित जाती जमाती आयोग या सर्वांना हे निवेदन आपण दिलेलं आहे. याची पूर्णपणे चौकशी करावी आणि यांना पूर्णपणे चौकशी करून जास्तीत जास्त या समाजकंटकांना शिक्षा करावी. महात्मा ज्योतिराव फुले यांनी महिलांना शिक्षणाची दारं या भारतामध्ये पहिल्यांदा उघडली. स्त्री शिक्षण असेल, बाल संगोपन असेल, विधवा संगोपन असेल, केशव्यपन असेल, असे अनेक कामं महात्मा ज्योतिराव फुले यांनी सामाजिक कामं केलेले आहेत. समता, एकता, विकास या नारा देऊन महात्मा ज्योतिराव फुले यांनी भारतामध्ये, देशामध्ये, जगामध्ये क्रांती केलेली आहे आणि एक समतेचं पर्व या देशामध्ये चालू केलं. अशा महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल दोन हजार सत्तावीस रोजी दोनशेवी जयंती आहे आणि या दोनशेवी जयंतीच्या निमित्त भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी पंधरा ऑगस्टला प्राचीन लाल किल्ल्यावरून घोषणा केलेली आहे की या दोनशेव्या जयंतीचा कार्यक्रम हा भारतामध्ये सर्वदूर, सर्व जिल्ह्यामध्ये आणि शासकीय इतमाने हा जयंतीचा दोनशेवा कार्यक्रम साजरा केला जाईल आणि अशा या दोनशेवी जयंती साजरी होत असतानाच या समाजकंटकाने महात्मा ज्योतिराव फुले सारख्या महा महापुरुषांचा पुतळा तोडण्याचा या मनुवाद्याने प्रयत्न केला. त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो आणि पुन्हा असे महापुरुषांचे पुतळे किंवा महापुरुषांचा अवमान करू नये यासाठी आम्ही सर्व देशातील मुख्य पंतप्रधान यांना विनंती केलेली आहे, गृहमंत्र्याला विनंती केलेली आहे, मागासवर्गीय आयोगाला विनंती केलेली आहे, मानव अधिकारांना विनंती केलेली आहे की या समाजकंटकाला जास्तीत जास्त शिक्षा करावी, अन्यथा भारतातील सर्व फुलेप्रेमी हे पेटून उठतील आणि मग हा जमाव बेकाबू होईल, त्याची जबाबदारी आमच्यावर राहणार नाही असा इशाराही आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि या सर्व निवेदनाची दखल पुन्हा एकदा भारत सरकारने घ्यावी अशी आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान. धन्यवाद.
आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर जिल्हाधिकारी यांना महात्मा फुले समता परिषद सोलापूर जिल्हा, अखिल भारतीय माळी महासंघ आणि सर्व बारा बलुतेदारांच्या संघटना, सर्व सकल ओबीसी समाजाच्या वतीने, एस सी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो पुतळा होता तो संगारेड्डी तेलंगणामधील तेल्लारामपूरमध्ये त्याची विटंबना झाली. त्यांना त्या पुतळ्याला तोडण्याचा काही समाजकंटकांनी प्रयत्न केला, त्याचा निषेध म्हणून आम्ही हे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना केलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की हे निवेदन पंतप्रधानांना पाठवा, गृहमंत्री अमित शहा यांना पाठवा, मागासवर्गीय आयोगांना पाठवा, मानव अधिकारांना पाठवा, इतर मागासवर्गीय आयोगांना पाठवा आणि त्यांचा ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना पकडून जास्तीत जास्त शिक्षा करा, अन्यथा सर्व ओबीसी समाज, फुले प्रेमी, सर्व एस सी समाज रस्त्यावर उतरून याचा निषेध नोंदवतील आणि जमाव बेकाबू होईल, त्याची जबाबदारी आमच्यावर राहणार नाही असा इशाराही दिलेला आहे.
जय ज्योती, जय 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 ज्योती, जय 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 क्रांती,
वारंवार महापुरुषांचे अपमान जाणीवपूर्वक हे मनुवादी करत आहेत, तर त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे अशी ही विनंतीही आम्ही करण्यात आलेली आहे.
जय ज्योती, जय ज्योती.
जय क्रांती.
धिक्कार असो, धिक्कार असो, महात्मा फुले यांचा पुतळा तोडणाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो. महात्मा फुले यांचा पुतळा तोडणाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
फुल्यांचा पुतळा तोडणाऱ्यांचा धिक्कार असो.
करणाऱ्यांचा धिक्कार असो.
ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती,
जय क्रांती, जय क्रांती.
जय ज्योती, धिक्कार असो, धिक्कार असो, महात्मा फुले यांचा पुतळा तोडणाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. महात्मा फुले यांचा पुतळा तोडणाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
फुल्यांचा पुतळा तोडणाऱ्यांचा धिक्कार असो.
करणाऱ्यांचा धिक्कार असो. नमस्कार, मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, जननायक कर्पुरी ठाकूर ओबीसी संघटना राष्ट्रीय महिला अध्यक्ष. आज सोलापूरमधनं आम्ही जिल्हा कार्यालयामध्ये निवेदन देतो की तेलंगणा येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं विटंबना केलेली आहे. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी वंचित समाजाला, बहुजन समाजाला क्रांती घडवून आणून उद्धार केला, महिलांना त्यांचे हक्क अधिकार दिले आणि त्यांच्या सर्व सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि संविधानाचा हक्क आम्हाला ह्या मानवी मानवी देहाला ह्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा पहिली मुलींची शाळा काढून जो हक्क महिलांना दिला, अशा ह्या महामानवांना मानवाच्या पुतळ्याचं आज विटंबना केलेली आहे. तरी आम्ही सर्व वंचित बहुजन समाजाच्या वतीने आज आम्ही एक निवेदन देत आहोत आणि आमचे निवेदन जर मान्य होत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून एक तीव्र आंदोलन छेडण्याची आमची तयारी आहे. हाच निरोप आम्ही सर्व समाजाला देतोय आणि शासनालाही देतोय. नमस्कार.
मी प्रतीक्षा तारासिंग चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र ओबीसी युवा आघाडी. मी ही जी नवीन पिढी, जी युवा पिढी आहे, ती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारावर आणि त्यांच्या शिकवणीवर चालते. अशा पद्धतीने त्यांच्या पुतळ्याचा जर विटंबना होत असेल तर ही तरुण नवीन युवा पिढी ही अशा गोष्टींचा निषेध करते. केंद्र सरकार व राज्य सरकारांनी या गोष्टीवर कडक कार्यवाही करावी ही युवा पिढी, महाराष्ट्र ओबीसी युवा आघाडी याच्या वतीने मी विनंती करते.
आज सोलापूर जिल्ह्यात महात्मा फुले समता परिषद, मी बापूसाहेब भगवान भंडारे, जिल्हाध्यक्ष समता परिषद या वतीने व इतरही आमच्याबरोबर सगळ्या संघटना आहेत, या निमित्त आम्ही महात्मा फुलेच्या पुतळ्याची विटंबना तेलंगणा इथे केली, या निमित्त आम्ही आज कलेक्टरला निवेदन देत आहे व ज्यांनी विटंबना केली याच्यावर कडक कारवाई करावी असं आमच्या सगळ्या संघटनेचं म्हणणं आहे. व असं महापुरुषाच्या कुठल्याही पुतळ्यावर किंवा कुठल्याही ह्याच्यावरती काही लोकांनी असं केलं तर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही संघटनेच्या वतीनं होईल.